हा वाला 270 रुपयाचे डझन बसणार.
हे 300 रुपये डझन आणि
हां, 360 रुपयाचे डझन आहे. 40 रुपयाचे एक पीस. मला 600 रुपयाचे डझन आहे. मला 960 रुपयाचे डझन नाही, 40 रुपयाचे एक पीस बसतात. 1200 रुपयाचे डझन, 820 रुपयाचे डझन.
फक्त 100 रुपये. प्राइस
मला 960 रुपयाचे डझन आहे.
840 रुपयाला डझन.
1680 रुपयाचे एक डझन म्हणजे हा 350 रुपयाचे एक पीस आहे. इसका रेट है 450 रुपये.
फ्रेंड्स, हे आहे रविवार पेठेतील कासट साडी आणि इथून थोडेसे पुढे आलात की तुम्हाला गणपती मंदिर दिसेल. गणपती मंदिराच्या आपणाला राईट साईडला जायचे. थोडंसं वॉकिंग डिस्टन्सवर आपणाला इथे मेहता ट्रेडर्स हे दुकान बघायला मिळेल राईट साईडला आणि मेहता ट्रेडर्सच्या अगदी अपोजिट साईडला Mansi Variety म्हणून शॉप आहे सोमानिया बिल्डिंगमध्ये. सोमानिया बिल्डिंगच्या आतमध्ये जायचं आहे आपणाला आणि आतमध्ये गेलात की तुम्हाला मानसी ट्रेडर्स हे दुकान बघायला मिळेल.
हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे shopping related videos, informative videos मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी धमाकेदार असा माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुण्यातील रविवार पेठ होलसेल मार्केटमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणचं Mansi Variety हे शॉप एक्सप्लोअर करणार आहोत. या शॉपमध्ये आपल्याला खूप सुंदर बटवे, pouch, purse, bag, sari cover ह्या अशा वेगवेगळ्या organizer वगैरे सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे organizer या सगळ्या वस्तू आपल्याला या ठिकाणी होलसेल भावामध्ये खरेदी करता येणार आहे. सोबत रिटेलमध्ये पण आपल्याला या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. आता मकर संक्रांती आलेली आहे, तर मकर संक्रांतीनिमित्त यांच्याकडे खूप सुंदर सुंदर व्हरायटी आलेल्या आहेत. अगदी रिझनेबल प्राइसमध्ये आपल्याला या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. सो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर भैया नमस्कार, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार जी.
तर आपल्या शॉपचा डिटेल ॲड्रेस आणि आपल्या शॉपमध्ये काय काय मिळतं याची संपूर्ण माहिती आमच्या ऑडियन्सला द्या.
आमचे दुकान रविवार पेठेत कासट साडीजवळ somani sadan म्हणून मार्केट आहे. somani sadan बिल्डिंग आहे, बिल्डिंगच्या आतमध्ये आहे.
बर.
Mansi Variety म्हणून आमचे दुकान आहे.
आणि आपल्याकडे काय काय मिळतं मग?
आपल्याकडे हळदी कुंकूचं करंड आहे, पर्स आहे, Bangal box आहे, ज्वेलरी बॉक्स आहे, ट्रॅव्हलिंग pouch आहे, sadi cover है, वार्डरोब organizer वगैरह है और भी फैंसी बैग वगैरह बहुत से आइटम है.
ओके. आहे.
हाँ, ऑनलाइन अवेलेबल है अपना, ऑल ओवर इंडिया में कुरियर जाता है.
कुरिअर जात आहे आणि
हाँ, प्लस अपना रीसेल का भी ग्रुप है.
ओके,
अगर कोई कस्टमर रीसेल करता है और हमें बोल देंगे तो हमारा ब्रॉडकास्ट ग्रुप है, उसमें ऐड कर देंगे, उनको डेली डेली रेट के साथ अपडेट आएगा.
अपडेट आएगा. आणि आता मकर संक्रांती आलेली आहे, तर मकर संक्रांतीसाठी वाणाच्या काय वस्तू तुम्ही दाखवताय आजच्या व्हिडिओमध्ये?
हाँ, वाणाच्या वस्तू आपल्याकडे आहे ना, हे करंडे वगैरे आहे, पर्स वगैरे आहे.
अच्छा,
करंड्यामध्ये आता थोडीफार व्हेरायटी झाली आहे, 4 व्हेरायटीनं 4 पॅटर्न आले आहे, अजून येणार आहे, 10 पॅटर्न येणार आहे अजून. हां, 1-2 दिवसांनी ते पण माल येणार आहे, 10-15 मिनिट.
ओके, तर म्हणजे करंड्यामध्ये 10-15 व्हरायटी मिळतील आणि हे 150 180 रुपये डझन पासून आपल्याला बघायला मिळतील.
जर कोणालाही लागले तर आम्हाला व्हॉट्सअपवर मेसेज केलं तर मी पाठवू शकतो रेट बरोबर सगळं आयटम.
हां, तर आम्हाला वन बाय वन व्हरायटी तुमच्याकडची दाखवायला सुरू करा.
आता हे बघा पर्स आहे आपल्याकडे, मधलं जे अस्तर आहे ते हेवी क्वालिटीचं असतं.
बरं,
त्याच्या पर्सचं मागे पण कप्पा आहे, ते हेवी आयटम आहे.
ओके.
5 बाय 10ची साईज आहे त्याची.
आणि काय प्राइसला जातं मग
हा वाला 270 रुपयाचं डझन बसणार आहे.
डझन? ओके.
हां, एक हा पॅटर्न आहे त्याच्यात, एक हा वाला एम्ब्रॉयडरी वर्क आहे, एक हा वर्क आहे अजून, एक हा वाला वर्क आहे.
ओके, आता तुम्ही होलसेल रेट सांगताय का रिटेल सांगताय?
हां, हे आपली होलसेल रेट आहे.
होलसेल रेट. क्वांटिटी परचेस केलं कमीत कमी डझन तरी घ्यायला लागेल.
हां, कमीत कमी. हां
1-2 पीस या ठिकाणी याच रेटमध्ये खणाचे pouch.
हां, खणाचे एक हा सरस्वती प्रिंटवाला आहे आणि एक हा नॉर्मल प्रिंटवाला आहे.
बर.
ह्यात पण सेमच आहे, हेवी अस्तरवाला आहे. हा वाला 300 रुपयाचे डझन आहे.
हे 300 रुपये डझन आणि कलर बघू शकताय, फार सुंदर आणि ट्रेडिशनल आहेत.
हां,
असं याच्यावर सरस्वती यंत्र देखील आहे. तर खूप सुंदर असा हा पॅटर्न आहे, एकदम ट्रेडिशनल आणि द्यायला घ्यायला वाणाला खूप छान दिसेल हा.
त्याच्यानंतर हा एकच आहे, एक हा वारलीवाला आहे, हा जूट इकतचं मिक्स आहे. हे बघा, हां, हे 360 रुपयाचे डझन वारली प्रिंटवाला आहे.
हे पण आहे 60 रुपये डझन.
चांगली क्वालिटीचं कापड आहे, हलकी क्वालिटी नाही आहे.
ओके.
ह्याच्यात हलकी क्वालिटीचं पण कापड येतं, ते आपण नाही ठेवत, ते कमी रेंजचं पण असतं असं.
अच्छा, ते कमी रेटला आहे. ओके ओके ओके, फार सुंदर.
हां, हा पण इकतचं कापड आहे, चांगली क्वालिटीचे आहे. हे बघा, कलर रेंज एकदम भरपूर चांगली क्वालिटीची आहे.
कलर वगैरे. बर.
हे बघा, त्याच्यात पण वारलीमध्ये पण हे बघा छान छान भेटणार. हे 360 रुपयाचं डझन आहे.
सुंदर. 360 रुपये डझन.
हां, हे बघा, हा पण पर्स आहे हँडलवाला, ह्याचं पण मागे पण कप्पा आहे त्याला.
अच्छा,
हां, वरती एक मोठा कप्पा आहे.
बर. 2 कप्पे आहेत का याला?
हां, हे 8 बाय 10ची साईज आहे, हेवी क्वालिटीचं असणार आहे. ह्याच्यात पण हे कलर वगैरे भेटणार असं बघा.
एक 10-12 कलर आहे त्याच्यामध्ये.
हां, त्याच्यानंतर हा व्हाईटवाला आहे, त्याच्यात पण सेमच पॅटर्न आहे, म्हणजे मागे कप्पा आहे, वरती एक मोठा कप्पा आहे.
ओके.
त्याच्यात फक्त व्हाईट बेसमध्येच येणार, क्रीम कलर, वरची प्रिंट आहे ना ते डिझाईन वेगळी वेगळी येणार त्याच्यात सगळ्यामध्ये.
अच्छा, क्रीम कलर. बर.
त्याच्यानंतर एक हा वाला आहे, त्याला पण हा सेमच आहे कप्पा वगैरे मागे, वरती चेन आहे त्याला आणि मागे पण चेन आहे.
वाव, मस्त.
आणि ह्याच्यात बघा 7, 7, 8 कलर आहे. हे बघा,
अच्छा, 7 ते 8 कलर आहेत आणि बंडल टू बंडल घ्यायचंय आपल्याला.
बंडल टू बंडल.
आणि काय प्राइसिंग मध्ये जातात मग हे?
हा वाला बसता 480 रुपये डझन, 40 रुपयाचे एक पीस.
अतिशय सुंदर पॅटर्न आहेत. वाणाला देण्या घेण्यासाठी असो किंवा तुम्ही लग्न कार्यामध्ये रिटर्न गिफ्ट असो किंवा तुमच्या घरी कोणी पाहुणे आलेत आणि त्यांना जर तुम्हाला काही द्यायचं असेल तर अशा प्रकारची वस्तू तुम्ही देऊ शकता. त्यांनी आवडीने ही वस्तू वापरणार आहेत. फक्त 40 रुपयाला एक.
हा बघा बंगडी हँडलवाला आहे, हा पण छान क्वालिटीचा पर्स आहे.
अच्छा,
तर बघा आतमध्ये अस्तर वगैरे एकदम हेवी क्वालिटीचे येणार.
हां हां, अस्तर भारी दिले.
7 बाय 9ची साईज आहे.
7 बाय 9ची.
हां, हे बघा एकच कप्पा आहे याला.
मस्त. म्हणजे एकच कप्पा आहे का याला? अच्छा, आणि अस्तर भारी दिलेला आहे.
हां, अस्तर एकदम बारीवाला क्वालिटीचं वापरलेलं.
अस्तर भारी आहे.
त्याच्यात हा पॅटर्न पण आहे, ते पण सेमच आहे.
चैन वगैरे छान आहे. अच्छा, हो, भारीमध्ये आहे.
हां, त्याच्यात कलर वगैरे कलर असे त्याच्यात 5-6 कलर येणार.
ओके.
रेड राणी वगैरे अजून आहे कलर.
डार्क लाईट दोन्ही शेड आहे त्याच्यामध्ये.
हां हां, ह्याच्यात पण हे बघा असं चांगले चांगले कलर आहे. हे पण 480 रुपयाचे डझन आहे, 40 रुपयाचे एक पीस बसता.
40 रुपयाला एक पीस.
हां, त्याच्यानंतर आपल्याकडे खणाचं पर्स आहे.
वाव, मस्त.
हे बघा, सरस्वती प्रिंटचं खणाचं पर्स आहे.
वाव, मस्त.
त्याच्या मागे पण एक कप्पा आहे.
अच्छा, 2 कप्पे आहेत त्याला.
मागच्या कप्पामध्ये हेवी अस्तर आहे, चांगली क्वालिटीचे आहे, साध्यातलं नाही आहे. ह्या पण 8 बाय 10ची साईज असती, सरस्वती प्रिंट आहे.
ओके.
हा वाला 600 रुपयाचे डझन आहे.
600 रुपये डझन. आणि चेनची झिपची क्वालिटी वगैरे एकदम छान आहे.
जीपची क्वालिटी पण छान आहे, असं नाही चांगली क्वालिटी नाही आहे, सगळं छान क्वालिटी वापरू शकतो असं आहे.
हां, हो, वापरू शकतो कोणी दिलं तर. हो, एखादं साधं ब्लाऊज पीस घालण्यापेक्षा असं जर दिलं तर खूप छान आवडीने वापरतील समोर. इकतमध्ये selling bag.
हां, एक समोर कप्पा आहे बघा, एक वरती मोठा कप्पा आहे, मॅन कप्पा.
अच्छा.
हा बघा, चांगली क्वालिटीचे आहे.
हां, हो, छान आहे आणि मोठी आहे.
हा उभं मध्ये आहे आणि त्याच्यानंतर एक हा आडवं मध्ये आहे.
बरं.
आडवं मध्ये पण हा बघा कप्पा एकदम छान क्वालिटीचे आहे. हे बघा, हेवी अस्तर वगैरे वापरलेले आहे, जीप वगैरे एकदम क्वालिटी.
हां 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 हां. आणि झीप वगैरे चांगलं आहेत आणि क्वालिटी पण छान आहे. हे छान दिसते, वॉशेबल आहे पूर्ण.
त्याच्यामध्ये बघा असं कलर प्रिंट आहे, 10 कलर आहे लगभग.
अच्छा.
हे बघा, हे हा वाला बसतोय तुम्हाला 960 रुपयाचा डझन.
अच्छा, कलर प्रिंट वेगवेगळे आहेत. 960 रुपये डझन.
हां,
दुकान असेल, विक्रीसाठी पाहिजे, रिसेलिंगचा बिझनेस असेल किंवा तुम्हाला वाणासाठी लुटण्यासाठी ह्या वस्तू पाहिजे असतील तर तुम्ही नक्की Mansi Variety.
ज्यांना रिसेलिंगसाठी पाहिजे ते मला व्हॉट्सअप करा, त्यांचं ग्रुपमध्ये मी रेट सकट पाठवतो.
हो, ओके. हे एक्झिबिशनमध्ये खूप विकले जातात.
सर एक्झिबिशनमध्ये विकताना ह्याच्यात मोठी साईज पण येते आपल्याकडे, आता अवेलेबल नाही आहे, ते येणार आहे.
एक्झिबिशन जे लावतात त्यांच्यासाठी खूप चांगलं ऑप्शन आहे हे. ओके, नवीन नवीन स्टॉक बदलत असेल
हां, नवीन नवीन स्टॉक येतं, वर्षभर येतं असं आहे.
आणि तुमच्याकडे जे काही नवीन आले ते तुम्ही मग व्हॉट्सअपला अपडेट करता.
हां, व्हॉट्सअपला डेली अपडेट देतं असं आहे. आमचे स्टेटसवर आहे, आमचे ग्रुप आहे रिसेलिंगचं, त्याच्यावर डेली अपडेट देतं आम्ही असं आहे.
ओके. बरं.
एक हा जूटचे सिलिंग आहे, त्याचं पण मागे चेन वगैरे आहे.
अच्छा, ओके.
मला स्टीलचं रनर भेटणार. त्याला बघा सिलिंग पण एकदम छान क्वालिटीची आहे. हा 600 रुपयाची डझन आहे.
छान दिली आहे, मस्त फॅन्सी आहे, फॅन्सी. आणि 600 रुपये डझन.
अशी प्रिंट वगैरे भेटणार तुम्हाला असं.
हां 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 हां.
बनारसी pouch आहे, त्याचं कलर रेंज पण अवेलेबल आहे आपल्याकडे, 10-12 कलरही असतं.
ओके.
हा प्रॉपर बनारसी कापड आहे. हा 600 रुपयाच्या डझन बस.
हां, छान भारीमध्ये आहे.
त्याच्यानंतर ह्याच्यातले हे बघा 10 बाय 10ची बॅग आहे.
अच्छा.
हा साईज आहे त्याची 10 बाय 10 इंचीचे.
बरं.
त्याच्यामध्ये अस्तर पण हेवी क्वालिटीचे वापरलेले आहे बघा. स्टीलचे रनर आहे आणि चांगली क्वालिटी आहे.
ओके.
तर लोक आमच्याकडून घेऊन एक्झिबिशनमध्ये वगैरे कुठे पण विकतं, आमच्याकडून घेऊन पुढे 180-200 रुपयाला विकतं.
अच्छा. ओके.
हा
अच्छा, आणि आपल्याकडे कितीला आहे मग?
आपल्याकडे हा 100 रुपयाचा आहे, 1200 रुपयाचे डझन.
फक्त 100 रुपये, 1200 रुपये डझन.
कलर रेंज पण छान आहे बघा,
अरे वा.
हिरवा आहे, ब्लू आहे, पिंक आहे, पीच आहे, रेड आहे, गोल्डन आहे, अजून पण कलर आहे, 10 कलर आहे.
ओके. अच्छा.
त्यापेक्षा मोठी 12 बाय 12ची साईज आहे.
बर.
हं, हं. सेम.
हा वाली साईज 1560 रुपयाची डझन आहे. 130 रुपयाची एक पीस बसतं असं आहे.
एक.
ह्याच्यापेक्षा मोठी 12 बाय 16 बाय 16ची साईज येते, ते तुम्हाला 160 रुपयाला बसणार.
हं, हं.
एक हा अजून आहे हँड पर्स आहे.
वाव, गोटापट्टीची लेस वर्क केलेला आहे.
हां, गोटापट्टीची लेस वगैरे लावलेली आहे, वर्क केलेलं आहे, चांगली क्वालिटीचं आहे.
हं, हं. आणि एकदम हं, हं.
त्याचं बघा एक कप्पा आहे त्याचा, आतमध्ये पण एक चेन आहे
ओके, पैसे वगैरे ठेवण्यासाठी फार सुंदर दिसेल.
पैसे वगैरे ठेवायला. हा चांगली क्वालिटी.
आणि काय रेट जाते भैया याची?
सिंगल पीस 120 रुपयाचे आहे, क्वांटिटीमध्ये 1200 रुपये डझन. हा एकच हँड pouch आहे, ह्याला हँडल असतं बघा, चांगली क्वालिटीचे आहे ते.
हं, हं. बर. हं, हं, हं. बर.
हा वाला 540 रुपयाचे डझन आहे.
540 रुपये रेटमध्ये मिळतात.
त्याच्यात असं कलर रेंज पण भेटणार तुम्हाला.
हं, हं.
हे बघा,
ओके.
अजून भरपूर कलर आहे, 10 कलर आहे कमीत कमी.
हं, हं. तुम्हाला काही पाहिजे असतील तर नक्की यांना व्हॉट्सअप करा, कॉल करा, व्हिडिओ कॉल करा, यांच्याकडच्या व्हरायटी बघा आणि घर बसल्या ऑल इंडियामधून यांच्याकडून तुम्ही नक्की मागवू शकता.
जर तुम्ही इथे येणार असाल तर आम्हाला आमची शॉप नाही भेटली तर तुम्ही आम्हाला कॉल करा. काय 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 लोक इकडे तिकडे फिरता आणि त्यांना शॉप नाही भेटते आणि परत जातं, तर आम्हाला कॉल केले ना तर आम्ही घ्यायला येणार लगेच.
ओके ओके
असं आहे, मुलाला पाठवतो घ्यायला.
ओके ओके. बर. आणि नवीन डिझाईन दिसत आहेत ह्याच्यामध्ये.
त्याच्यात कलर वगैरे पण भेटेल ना. ह्या 420 रुपयाचं डझन आहे आणि 4 बाय 8चं साईज आहे.
अच्छा, आणि साईज? आणि याच्यामध्ये लहान मोठ्या साईज पण येत असतील ना?
लहान मोठं साईज येतं आणि ह्याच्यापेक्षा मोठी साईज भेटणार, लहान साईज नाही भेटणार आपल्याकडे. हां, या 420 रुपयाचे डझन बसणार असं.
अच्छा अच्छा अच्छा. हां, फार छान. आपण.
त्याच्यानंतर हा बघा सिंगल साईडचं आहे, सिंगल साईड वर्कवाला.
हं. अच्छा. हं, हं.
हे बघा, हा potli टाईप आहे.
potli टाईपच आहे. वाव, मस्त.
हे बघा, या 480 रुपयाचं डझन आहे.
हे पण कलर ऑप्शन वगैरे. हं, हं, हं.
जर तुम्ही 100 पीस वगैरे घेतले तर 3500 रुपयाचं 100 पीस बसतं.
बर. हं, हं. कलर ऑप्शन भरपूर आहेत.
छान छान कलर भेटणार.
हो.
हे फक्त व्हाईट बेसमध्ये येणार, ह्याच्यात गोल्डन प्रिंटवरच वरचा कलर वेगळं वेगळं येणार ह्याच्यात.
अच्छा.
त्याच्यानंतर एक बघा बंगडीवाली बॅग आहे.
हं, हं, हं.
ह्या बॅगच्या बॅक साईडचं प्रिंट नाही आहे, प्लेन आहे. त्याच्या आतमध्ये कप्पा पण छान आहे आणि वरती चेन आहे त्याला.
चेन आहे.
हां, हा वाले 780 रुपयाचे डझन आहे.
हो. हं, हं.
त्याच्यात पण असं कलर रेंज भेटणार आहे.
अच्छा, फॅन्सी.
होता.
हं, हं.
आता हा बोथ साईड वर्कवाला आहे.
वाव, मस्त.
बोथ साईड वर्क आणि ह्याचं आहे ना हँडल मोतीचे आहे, 4 लाईन मोतीचे हँडल आहे, चांगली क्वालिटीचे आहे.
हं, हं.
त्याच्यात तुम्हाला भरपूर व्हेरायटी भेटणार.
फॅन्सी आहे एकदम.
बघा हे काय आहे, अजून कम से कम 10 प्रिंट अवेलेबल आहे आपल्याकडे. आणि हे वाला बसणार तुम्हाला 780 रुपयाचे डझन.
रेट जातात हे?
हे वाला 960 रुपयाचे डझन आहे, पोटलीचे आहे ते पण.
पोटलीच आहे.
तुम्हाला मी हे मोठी साईज आहे बघा.
अच्छा, बटव्यामध्ये मोठी साईज, फार सुंदर.
हां, हे वाला 840 रुपयाचे डझन आहे.
840 रुपयाला डझन.
हां,
सुंदर पॅटर्न आहे आणि याला पण असं छान वर्क केलेलं आहे.
5 बाय 10 इंचीचे साईज आहे. त्याच्यानंतर एक हा आहे वेल्वेटवाला,
हा, मस्त आहे हा.
ह्याच्यात पण तुम्हाला 10 कलर भेटणार लगेच.
ओके.
हां, एम्ब्रॉयडरी वर्क आहे ह्याच्यात, वरचं एम्ब्रॉयडरी वर्क वेगवेगळं येतं आणि हा 10 कलर येणार त्याच्यात.
हं, हं, हं.
हा 130 रुपयाचे एक पीस आहे.
अच्छा. बर.
क्वांटिटी वगैरे घेतली तर 1440 रुपयाच्या डझन, 120 रुपयाच्या पर पीस बसतं ते.
हं, हं.
हे काय एम्ब्रॉयडरी वर्कचं पर्स आहे.
Hand purse.
हां, हँड पर्स आहे, चांगली क्वालिटीचं आहे.
अच्छा.
त्याच्यात 2 कप्पा आहे.
हं, हं, हं.
त्याच्यात बघा आपलं मोबाईल वगैरे बसवायचे असेल तर एकदम व्यवस्थित मोबाईल बसतं.
हो, आरामात बसतो.
ओके.
बारकी साईज आहे, हा 960 रुपयाचे डझन आहे.
बरं.
ह्याच्यापेक्षा मोठी साईज आप 960 रुपयाचे डझन, 1080 रुपयाचे डझन. बारकी 960 आणि मोठी 1080 रुपये डझन.
1000. 1000 क्वालिटी आणि
त्याच्यात कलर भेटणार असं, अजून भरपूर कलर येणार आहे, सगळं कलर भेटणार तुम्हाला असं आहे.
ओके. हां, कलर पण छान आहे आणि सुंदर पॅटर्न आहे.
हां, एवढं कलर आता ना व्हिडिओमध्ये दाखवू नाही शकतो. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअप केलं तर मी सगळं कलर सकट तुम्हाला फोटो पाठवू शकतो असं आहे. त्याच्यानंतर हा जूटचा आहे,
बरं. आपण दररोज वापरू शकतो आपण.
दररोज वापरू शकतो आणि चांगली क्वालिटीचा आहे. हा पण 840 रुपयाचा डझन आहे. त्याच्यात पण कलर बेस अवेलेबल आहे.
क्वालिटी बेस्ट आहे.
हे बघा, 5-6 कलर आहे.
मस्त.
840 रुपयाचे डझन बसणार. हा पण चांगली क्वालिटीची आहे. येणार ग्लिटरवाल्यामध्ये पण वेगळे वेगळे कलर वगैरे येतं.
अच्छा.
हा वाला 1080 रुपयाचं डझन आहे.
बर.
ह्या सिंगल चेनचा आहे, ह्याच्यात डबल चेनचं पण भेटणार.
बर. छान आणि क्वालिटी बेस्ट आहे याची पण.
क्वालिटी बेस्ट आहे, एकदम चांगली क्वालिटी आहे.
क्वालिटी किंवा कुठल्याही कार्यक्रमात वगैरे ब्रायडलसाठी वगैरे छान आहे ते.
ब्रायडल पर्स आहे, चांगली क्वालिटी आहे. त्याच्यानंतर हे बघा, जॅकवार्ड कापडमध्ये भेटणार.
अच्छा, जेकार्डमध्ये पण आले का?
हां, जॅकार्ड कापडमध्ये पण चांगली क्वालिटी आहे बघा.
ओके. वाव, मस्त.
1080 रुपयाचे डझन आहे, एकदम चांगली वस्तू आहे.
डझन. हो.
त्याच्यात चेनची वगैरे डिझाईन वगैरे एकदम छान भेटणार असं आहे.
फॅब्रिक वगैरे छान आहे आणि डिझाईन पण छान आहे.
हां,
एकदम ट्रेंडिंग कलेक्शन आहे. हे सगळं ट्रेंडिंग कलेक्शन आपल्याला मानसी व्हरायटीजमध्ये बघायला मिळणार आहे. होलसेल रिटेलमध्ये खरेदी करता येणार आहे. तुम्ही इथे बघू शकता स्टॉक भरपूर आहे. तुम्हाला पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये या ठिकाणी स्टॉक मिळणार आहे. इथे आला तर अजून तुम्हाला जास्त एक्सप्लोअर करता येईल.
त्याच्यातलं ग्लिटरमधलं हे बघा, डबल साईडचं पण अवेलेबल आहे आपल्याकडे.
अच्छा, डबल चेन आहे.
हां, ह्याच्यातलं आधी सिंगल साईडमध्ये सिंगल चेनचं दाखवलं होतं, ते स्क्वेअर शेपमध्ये होतं.
हां.
ह्याचं वेगळं शेप आहे आणि ह्याच्यात स्क्वेअर पण अवेलेबल आहे आपल्याकडे.
अच्छा.
हे बघा, हां, पॅकेट भरपूर आहे.
अच्छा, पॅकेट भरपूर आहे
त्याच्यात ATM वगैरे, डेबिट कार्ड वगैरे ठेवायला पण इथे आहे, भरपूर जागा आहे.
हो.
आणि त्याच्यात पण कलर वगैरे भेटणार. चेनची क्वालिटी वगैरे एकदम छान क्वालिटीची चेन वगैरे आहे.
हां, क्वालिटी छान आहे चेनची.
आणि ब्रायडल पर्स आहे, पार्टी वेअर आहे.
हो, सगळ्यांना उपयोगाला येईल अशी पर्स आहे.
बघा, हां, हवाला सिंगल पीस 120 रुपयाचे आहे और क्वांटिटी घेतली तर तुम्हाला 1320 रुपयाचे डझन बोलले तर 110 रुपयाचे पर पीस बसणार.
पार्टीवेअर पर्स आहे छान.
एक हा एम्ब्रॉयडरी वर्कचं पर्स आहे,
वाव, मस्तच.
त्याला मागे पण कप्पा असतं, आतमध्ये पण एक कप्पा आहे त्याला.
अच्छा. अच्छा, सीलिंग पण आहे.
आतमध्ये पण एक कप्पा आहे आणि ह्याला सिलिंग पण आहे.
अच्छा.
हा वाला 1200 रुपयाचं डझन असतं.
अच्छा, 100 रुपयाला आहे.
सिंगल पीस 120 रुपये, क्वांटिटीमध्ये 1200 रुपयाचं डझन.
बरं, म्हणजे सिंगल पीस पण घेऊ शकतो ना?
त्याच्यात कलर पण भेटणार. हां, सिंगल कलर भेटल, सिंगल पीस भेटल, सिंगल पीस 120 रुपयाला येणार.
अच्छा.
जर तुम्ही क्वांटिटी वगैरे घेतली तर 1200 रुपयाचं डझन, 100 रुपयाचं पर पीस बसतं.
100 रुपयाला पर पीस बसतं. 150-200 रुपयाला तुम्ही आरामात याची विक्री करू शकता. आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन पण अवेलेबल आहेत. गोल्डन बेस असणार आहे आणि याच्यावर अशी फ्लावरची डिझाईन वेगवेगळी येणार आहे. भरपूर क्वांटिटीमध्ये तुम्हाला माल परचेस करता येणार आहे. सीलिंग आहे, असे छान मोती वर्क केलेलं आहे. सुंदर सुंदर पॅटर्नच्या बॅग आहेत.
त्याच्यानंतर ह्याच्यातली एक मोठी साईज पण अवेलेबल आहे आपल्याकडे. हे बघा, मोठी साईजमध्ये पण कलर वगैरे भेटेल तुम्हाला, ते सेमच आहे.
अच्छा, बिग साईज. हां.
आतमध्ये पण कप्पा असतं त्याला, सिलिंग पण असते त्याला, मागे पण एक चेन आहे.
अच्छा.
सेम पॅटर्न, फक्त साईज मोठी.
हां, सिंगल पीस 150 रुपयाचे आहे. क्वांटिटीमध्ये 1440 रुपये डझन बोला, 120 रुपयाचे पर पीस बसणार. काय एम्ब्रॉयडरी वर्कचं पर्स आहे बघा, बटवासारखं पर्स आहे, बटवा कम पर्स पण म्हणता येईल.
वा.
बहुत यूज होतं म्हणजे असं आहे, पर्स म्हणून वापरू शकतो, बटवा म्हणून वापरू शकतो.
हो, आणि क्वालिटी याची छान आहे, प्रीमियम.
त्याला क्वालिटी आहे, त्याच्या आतमध्ये अस्तर पण हेवी क्वालिटीचे आहे.
हां हां हां.
त्याला हे बघा बटन आहे, हां, आणि हँडल एकदम छान क्वालिटी आहे.
अच्छा. चेन नाही आहे, बटन आहे. हां, फॅन्सी आहे मस्त.
त्याच्यात फॅन्सी आयटम आहे आणि त्याच्यात कलर भेटणार बघा, असं
अच्छा, वेगवेगळे कलर आहेत.
वेगळे वेगळे कलर भेटणार. क्वालिटी एक नंबर छान आहे.
हो.
शिलाई विथ स्टिचिंग आहे, म्हणजे शिलाई पण केलेली आणि चिटकवलेलं पण आहे.
अच्छा, कितीला म्हटलात?
हा वाला सिंगल पीस 150 रुपयाचा आहे आणि क्वांटिटीमध्ये वगैरे घेतलं तर हा बसणार तुम्हाला 1680 रुपयाचे डझन, 140 रुपयाचे एक पीस ना.
अच्छा.
त्याच्यात गोल्डन हँडल होतं आणि बटन होतं, ह्याच्यात मोतीचे हँडल आहे.
हां.
आता नवीन नवीन क्वालिटीचे मोतीचे हँडल आहे आणि ह्याला चेन पण आहे.
अरे वा. अच्छा.
ह्याला एकदम चांगली क्वालिटीची चेन वापरलेली आहे, चेन आहे आणि ह्याच्यात स्पेस पण भरपूर स्पेस येतं बघा, एकदम स्टोरेज भरपूर दिलेलं आहे.
अच्छा, स्टोरेज भरपूर दिलेला आहे.
हा सिंगल पीस 180 रुपयाचे आहे, क्वांटिटीमध्ये 1800 रुपयाचे डझन, 150 रुपयाचे पर पीस बस.
बर, 150 रुपयाला बसतं. वा, मस्त आहे. हे पॅटर्न मला फार आवडला.
एकदम छान क्वालिटी आहे.
हा पॅटर्न मला खरंच आवडला.
तुम्हाला कलर पण भेटेल,
गोल्डन बेस असणार आहे.
हां, गोल्डन प्रिंट वेगळी वेगळी भेटेल त्याच्यात
बेस गोल्डन आहे फक्त. मस्त. मानसी व्हरायटीजमध्ये नेहमी काही ना काहीतरी वेगळं मिळतं आणि क्वालिटी बेस्ट असते आणि रेट एकदम रिझनेबल असतात. मार्केटपेक्षा कमी रेट असतात. स्ट्रीट मार्केटमध्ये जशा क्वालिटी मिळतात तसं यांचं मटेरियल नसतं. बेस्ट क्वालिटी प्रोडक्ट आणि तेही स्वस्तामध्ये खरेदी करायचं असेल तर मानसी व्हरायटीजला नक्की व्हिजिट करा.
पण. पर्समध्ये पॅटर्न आहे अवेलेबल आपल्याकडे. ह्याच्यात एक मागे कप्पा आहे, चांगली क्वालिटीचे आहे, त्याला सिलिंग पण येत आहे बघा.
हां. अच्छा, सीलिंग पण आहे याला.
हां, ह्याला सिलिंग पण आहे आणि मोठा कप्पा पण अवेलेबल आहे त्याला.
हां, क्वालिटी बेस्ट आहे.
क्वालिटी बेस्ट आहे आणि त्याचं हँडल पण एक छान क्वालिटीचं हँडल वापरलेलं आहे बघा.
मस्त.
काहीतरी युनिक आयटम आहे. हा 150 रुपयाचे एक पीस आहे.
अच्छा.
क्वांटिटीमध्ये वगैरे घेतलं तर 1680 रुपयाचे एक डझन, म्हणजे 140 रुपये पर पीस बसतं हा.
आणि होलसेल आणखी भरपूर क्वांटिटी घेतली, 100-200 पीस घेतले दुकानदारातील तर अजून रेट कमी होतील.
हां, अजून थोडंफार कमी होईल त्याच्यात पण असं आहे.
ओके.
आणि त्याच्यात कलर बेस वगैरे भेटेल. ते ब्रायडल पर्स आहे, चांगलं आहे, ग्लिटर फॉर्ममध्ये आहे.
बर.
त्याला पण मागे पण कप्पा असतं त्याला. चेन एकदम चांगली क्वालिटीची वापरलेली आहे. आतमधलं अस्तर पण हेवी क्वालिटीचे आहे.
हां
त्याला आतमध्ये पण एक कप्पा आहे बघा आणि ह्याला सिलिंग पण आहे.
हां. अच्छा, कुठल्याही डिझायनर साडीवर, लेहंग्यावर किंवा वन पीसवर अशा प्रकारचे क्लच खूप सुंदर दिसतात.
हां, हे बघा,
हँड पर्स आहेत, परत याला सीलिंग पण दिलेली आहे. कुठल्याही कार्यक्रमामध्ये तुम्ही वापरू शकता. काय प्राइस आहे याची?
हा सिंगल पीस 220 रुपयाला आहे आणि क्वांटिटी वगैरे घेतली तर ह्याच्यात डिस्काउंट होईल असं आहे.
अच्छा अच्छा. सुंदर भारीच्या व्हरायटी आहेत. याच तुम्ही कुठल्या शॉपमध्ये, शोरूममध्ये गेलात किंवा
हाच पर्स तुम्हाला 350-300 रुपयाच्या खाली नाही भेटणार.
हो, खाली नाही भेटणार. अगदी स्वस्तामध्ये आपल्याला मानसी व्हरायटीजमध्ये होलसेलमध्ये खरेदी करायचे हे.
बघा, त्याच्यात स्पेस एकदम छान आहे.
अच्छा, हे पण पार्टीवेअरच दिसतंय.
हां, पार्टीवेअर आहे ते. आणि त्याच्या आतमध्ये बघा डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड ते ठेवायला पण आहे. हे बघा सिलिंग पण आहे ह्याला. ह्याचा क्लच म्हणून असं यूज करू शकतो, नाहीतर सिलिंग धरायचं असेल तर सिलिंग पण टाकू शकतो त्याला.
अच्छा, हां, हो, अच्छा.
रिमूवेबल सिलिंग आहे. हां, त्याच्यात पण कलर वगैरे भेटेल.
हे कलर आहे त्याच्यामध्ये. हा गोल्डन तर एव्हरग्रीन कलर आहे, गोल्डन, सिल्वर, असा लाईट अबोली, पिंक, हा मरून कलर.
हां, अजून कलर आहे त्याच्यात. एवढं कलर सगळं व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकतो.
अच्छा, कलर
जर कस्टमरला पाहिजे असेल तर आम्हाला व्हॉट्सअपवर मेसेज करा किंवा दुकानात आले तर सगळे पीस दाखवतो तुम्हाला, एक एक कलर काढून दाखवतो.
बरोबर आहे.
एका त्याच्यापेक्षा थोडंसं मोठं साईज आहे,
अच्छा.
त्याचं शेप वेगळं होतं आणि ह्याचं शेप वेगळं आहे. ह्याला पण सिलिंग आहे, एकदम चांगली क्वालिटीचं आहे.
हँडी आहे एकदम, छान आहे, मस्त. आणि ह्याच्यात हो कलर भरपूर आहे त्याच्यामध्ये पण 5-6 कलर मिळतील आपल्याला एनी टाईम.
ह्याच्यात पण कलर वगैरे भेटेल,
तुम्ही कधीही आलात आणि कितीही क्वांटिटीमध्ये माल मागितलात,
किती क्वांटिटी पाहिजे तर भेटेल, कधी आले तर भेटेल. हा,
हो, जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही इथे येऊ शकता.
आणि अजून ह्याच्यात जेव्हा जेव्हा नवीन नवीन व्हरायटी येतात तेव्हा सगळं आणतो आम्ही असं आहे. आता हा पॅटर्न नवीन आहे, पुढच्या महिन्यामध्ये अजून पॅटर्न आलं तर अजून पॅटर्न येणार असं आहे.
अच्छा, नवनवीन येतात.
हां, नवीन आले की मार्केटमध्ये नवीन आले की आपल्याकडे नवीन येणार लगेच. बघा, हां, त्याच्यात हँडल आहे आणि हँडल पण आहे.
अच्छा, हँडल पण आहे.
ह्याला बघा असं उघडू शकतो आपण, हे बघा.
हां, स्टोन.
आणि त्याला सिलिंग पण आहे, सिलिंग पण लावू शकतो आपण आणि हँडल पण आहे.
ओ.
एकदम चांगली क्वालिटी आहे. त्याच्यात आहे ना एक हा एक वेगळी डिझाईन आहे, ह्याचं शेप वेगळं आहे, एक अजून आहे ह्याचं शेप वेगळा आहे.
हां हां, शेप वेगवेगळा आहे, डिझाईन वेगवेगळं आहे.
हां, वेगळं वेगळं शेप येणार, वेगळे वेगळे डिझाईन येणार.
ज्याला
त्याच्यात कमीत कमी 10 डिझाईन आहे असं आहे.
ओके, ज्याला जस
10 डिझाईन आहे आणि कलर सगळ्यामध्ये 10 10 5 5 6 6 कलर आहे. डिझाईन पण 10 10 डिझाईन अवेलेबल आहे आपल्याकडे. हा 350 रुपयाचे एक पीस आहे.
ओके, सो फटाफट यायचंय Mansi Variety, रविवार पेठ या ठिकाणी.
एक हा पार्टीवेअर पर्स आहे, चांगली क्वालिटीचे आहे बघा. ह्याच्यात सिलिंग पण असतं, भरपूर स्पेस आहे त्याच्यात. सिलिंग पण लावू शकतो आणि असं पार्टीवेअर हातात टाकून पण घेऊन जाऊ शकतो असं आहे. त्याच्यात कलर भेटणार तुम्हाला बघा, चांगले चांगले व्हरायटी काय कलर भेटेल. आणि अजून व्हरायटी आहे त्याच्यात, 3 व्हरायटी अजून आहे
खूप सुंदर आणि फॅन्सी व्हरायटी आहे. क्रशमध्ये पण डिझाईन आहे आणि अशी बो मध्ये पण आहे, तुम्ही इथे बघू शकताय.
त्याच्यात. अजून स्टोनवाली 3 व्हरायटी अजून आहे.
अच्छा, भरपूर व्हरायटी आहेत, सगळ्याच काही व्हिडिओमध्ये दाखवणं पॉसिबल नाहीये.
हां,
तुम्हाला जर खरेदी करायची असतील तर तुम्ही नक्की मानसी व्हरायटीला व्हिजिट करा आणि येणं जर पॉसिबल नसेल तर तुम्हाला जे पीस आवडलेला आहे त्याचा स्क्रीनशॉट घ्या, त्यांना व्हॉट्सअप करा किंवा व्हिडिओ कॉल करा आणि त्याची ऑर्डर तुम्ही घरबसल्या करा.
इसका रेट है 450 रुपये.
सिर्फ 450 रुपये. और रिटेल में कितने में बेच सकते हैं
रिटेल में ये 700-800 रुपये में जाता है एक पीस.
एक पीस? अच्छा
हाँ, हमारा खुद का रिटेल का दुकान है, हम खुद बेचते हैं ये.
अच्छा, 700-800 रुपये याची विक्री आहे. तर तुम्हाला जरी काही बिझनेससाठी पाहिजे, स्वतःला वापरण्यासाठी पाहिजे तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. ऑनलाईन सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता.
ये लिपस्टिक organizer है, 300 रुपये डजन है और बिग साइज है 420 रुपये डजन।
ओके. और उसमें कलर भी.
इसमें कलर मिलेंगे ऐसे।
ओके, कलर पण अवेलेबल आहे त्याच्यामध्ये. सुंदर व्हरायटी आहेत. Mansi Variety, रविवार पेठ, पुणे या ठिकाणी यायचे आणि अशा सुंदर सुंदर सगळ्या organizer किंवा pouch potli च्या व्हरायटी खरेदी करायच्या आहेत.